विधानसभेच्या रणनीतीसाठी काँग्रेसची दिल्लीत बैठक होतीये. महाराष्ट्र, झारखंड, हरियाणा आणि जम्मू काश्मीर विधानसभेसंदर्भात ही बैठक आहे. चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जूनला हे बैठकांचं सत्र असणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं रणनीती आखली जाईल या बैठकांमध्ये. चोवीस ते सत्तावीस जून या दरम्यान हे बैठकांचं सत्र असेल. दिल्लीमध्ये या सगळ्या बैठका पार पडतील. महाराष्ट्र, झारखंड, हरियाणा आणि जम्मू काश्मीर विधानसभेसंदर्भात काँग्रेस आपली रणनीती या सगळ्या बैठकांमधून निश्चित करणार आहे. लोकसभेसाठी मिळवलेलं चांगलं यश आणि त्यानंतर आता विधानसभेसाठी सुद्धा तितकीच जय्यत तयारी काँग्रेसकडून सुरू आहे. प्रतिनिधी शिवाजी काळेंकडून अपडेट्स घेणार आहोत. शिवाजी, कुठले नेमके महत्त्वाचे मुद्दे असू शकतील विधानसभेच्या निवडणुकीसाठी काँग्रेसकडून?
निवडणूक आयोगाने जम्मू आणि काश्मीरसह महाराष्ट्र, हरियाणा, झारखंड या राज्याच्या मुख्य मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना पत्र लिहून संभावित तारखा ज्या आहेत त्या मागितलेल्या आहेत. याचा अर्थ निवडणूक आयोग कामाला लागलाय, त्याच पद्धतीने राजकीय पक्ष देखील कामाला लागल्याचं पाहायला मिळत आहे.
हम्म.
गेल्याच आठवड्यात आपण पाहिलं असेल, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये भाजपची एक मॅरेथॉन बैठक राजधानी दिल्लीमध्ये पार पडली होती. त्या बैठकीसाठी भाजपच्या कोर कमिटीचे सर्व सदस्य उपस्थित होते. त्याच पद्धतीने आता भाजपच्या बरोबरीने जर आपण पाहिलं तर काँग्रेसचे नेते देखील या संदर्भात कामाला लागलेले आहेत आणि पंचवीस तारखेला महाराष्ट्राच्या प्रमुख नेत्यांची बैठक राजधानी दिल्लीमध्ये राहुल गांधी, त्याचबरोबर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या उपस्थित होणार आहे.
हम्म.
आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर पाहिलं तर अलीकडच्या काळामध्ये चौदा जागा काँग्रेसच्या राज्यामध्ये आलेल्या आहेत लोकसभा निवडणुकीमध्ये आणि हा मोठा आकडा आहे काँग्रेससाठी. घवघवीत यश काँग्रेसने मिळालेलं आहे. मात्र या सगळ्यामध्ये काँग्रेसने विशेष असा कोणताही प्लॅन अद्यापर्यंत दिलेला नाहीये.
हम्म, हम्म.
कुठलीही योजना किंवा मोहीम अद्यापर्यंत काँग्रेसने राबवली नव्हती. जनतेने ही निवडणूक हातात घेतल्याचं असं बोललं जातं.
निश्चित.
त्यामुळे काँग्रेसला विधानसभा निवडणुकीमध्ये थेट सामोरं जाताना मोठा परिणाम जो आहे पाहावा लागणार आहे आणि मोठी योजना लोकांपर्यंत थेट जाणं, पुन्हा ग्राउंड.
हम्म. निश्चित. आणि त्यामुळे काँग्रेससमोर हेच एक मोठं आणखी एक आव्हान असेल असं म्हणायला.